येईन. अन बाभळीच्या बिया पेरल्या तर काय उगवल? गुण चांगलाच पेरावा तर चांगलाच उगवल. नाही का? सायन्सचा तर पुरावाच नाही. बीज बोय बबूल के, आम कहाँ से आए? किती वेळा अभ्यास केला, कंटाळा आला.
शहाणं माझं बाळ.
आता माझी पाळी आहे. असू दे रे. बाळाची जोडी 25ला. जमेल ना तुला? मला गणितात 100 पैकी 42 मार्क. हे बघ, मी तुला काय
चला चला.
हे काय केलं? शिव्या किती देतोस? कोणची? फुकणीच्या. अरे फुकणीच्या पोरीला शिव्या आहे का? ती फुकणी नसती का चुलीची? नरसाळ्या.
जप्ती तर करावीच लागणार. द्वादशीपर्यंत पेपर करत नाही. 5,000 भरा आणि मशीन घ्या.
कुणाकडं मागायचे काका?
दुकान टाकू वारी.
तू मला शहाणपणा शिकवू नकोस हा. ते स्वयंपाकाचं दिवसाचे 500 ना? पितळ्याची भांडी वापरतच नाही आपण, त्याचे 400-500 येतील.
काका, त्या 500 सांगितलं तो.
अरे देतो बाळा, काय गडबड आहे?
झाले 3000, 2000 कमीच पडतील. एलिझाबेथ काढावीच लागणार.
आई नको ना. आता पैसे कुठून आणणार?
या कल्पना करूया किडनॅप, याचा बाप देईल 2000 रुपये.
मी होता.
हा रे, तुझा बाप 2 रुपयाचा देईल का?
मी पैसे आणले दुकान टाकायला. दगड दगड सूर्य दगड दगड दगड.
गरम चहा, गरम चहा.
गरम दगड सूर्य दगड दगड पृथ्वी दगड एके उल्का दगड ग्रॅव्हिटीचा जोर. मोर मोर टेन्शन हे गुरुत्वाकर्षण, मोर मोर टेन्शन हे गुरुत्वाकर्षण, मोर मोर गुरुत्वाकर्षण, मोर मोर टेन्शन हे गुरुत्वाकर्षण.
कोणी कोणी पाहिला सिनेमा? हातवर करा ना. सगळ्यांनी पाहिला? आवडला? आम्ही हा पंढरपूरमध्ये जी वारी असते ना, त्या वारीमध्ये हा सिनेमाचं शूटिंग केलेलं आहे. म्हणजे त्यावेळेला जेव्हा गर्दी असते, त्या गर्दीत सगळं मॅनेज करावं लागतं, त्यावेळेला शूटिंग केलेलं आहे. तुम्हाला गोष्ट आठवते एलिझाबेथ एकादशीची? ते जे मुलगा आणि मुलगी आहेत त्यांची परिस्थिती कशी असते? गरीब. तर त्याच्यात काही जाणवलं तुम्हाला? काय काय वाटलं कपड्यांमध्ये? साधे कपडे, पण अजून अजून काय जाणवलं? फाटले. अजून हा, मळलेले, बरोबर. अजून? तर हे जे कपडे आहेत ना, ते कपडे मी नवीन विकत घेतले होते, पण ते मी मळवलेत कपडे. वाटतात नवीन कपडे होते. तर जसं मी बोलले तसं त्या गोष्टीच्या अनुरूप, गोष्टीच्या नुसार आपल्याला ते कपड्याची बांधणी करावी लागते. जसं आपण आता एक घरामध्ये आपण म्हणतो, आपण मुलं बरमुडा टी शर्ट घालतात, मुली मॅक्सी घालतात. आता चला, आता पलाझो वगैरे आलाय, पण आधी मॅक्सी घालायचो की नाही?